नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या अपूर्वाच्या हट्टामुळे आता अपूर्व आणि शशांकच्या नात्यामध्ये दुरावा येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता शशांकची सहनशक्ती संपत आलेली आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की आज अपूर्व आणि शशांक डॉक्टरकडे आलेले असतात या प्रेग्नेन्सीविषयी बोलायला. प्रेग्नेन्सी टर्मिनेट करायचं असंही डॉक्टरला सांगते. यानंतर डॉक्टर बोलते की तुम्हाला ही जबाबदारी घ्यायची नाही आहे का? यानंतर अपूर्वा बोलते की हो, आमचा निर्णय झाला आहे, आम्हाला प्रेग्नेन्सी टर्मिनेट करायची. यानंतर डॉक्टर शशांकचे एक्सप्रेशन बघते, यावरून तिला समजतं की शशांकला हे बाळ हवे. त्यामुळे ती 3 वेळा बोलते की तुम्ही या बाळाचा पुन्हा एकदा नीट विचार करा म्हणून. आणि इकडे घरी आल्यानंतर सुद्धा शशांक तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती तिचा काही हट्ट सोडत नाही. माझा निर्णय ठरलाय आणि मी तो बदलणार नाही असं त्याला सांगते. आणि यानंतर शशांक प्रचंड चिडतो आणि भडकतो आणि पहिल्यांदा तो अपूर्वाला बोलतो की हा निर्णय फक्त आणि फक्त तुझा आहे, या निर्णयात माझा कोणता सहभाग नाही आहे. मला मूल हवंय परंतु तुला नको आहे, त्यामुळे हा निर्णय फक्त आणि फक्त तुझाच आहे. मी फक्त तुझ्या या निर्णयात तुझ्या आनंदासाठी साथ देत आहे. हे सगळं बोलून तो चिडून निघून जातो. अपूर्वाच्या प्रेग्नन्सीमुळे आता या दोघांमध्येही वाद होण्यास सुरुवात झालेली आहे.